सरसकट पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळात कापणीपश्चात तूर, हरभरा या पिकास सरसकट पीक विमा देणे व इतर पिकांचे विमा तात्काळ वाटप करण्यासंदर्भात आज सात ऑगस्ट रोजी परभणीचे जिल्हाधिकारी यांना शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदरील निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की जिंतूर तालुक्यातील दुधगाव मंडळात शेतकरी कापणी पश्चात तूर, हरभरा सरसकट पीक विमा देण्यात यावा आणि कापूस, ज्वारी, सोयाबीन इतर पिकांच्या तक्रारदार शेतकऱ्यांस आजपर्यंत पीक विमा भेटलेला नाही. आजही अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे. त्यांची तात्काळ त्रुटी यादी जाहीर करून काही त्रुटी असल्यास त्रुटीची पूर्तता करून तात्काळ पीक विमा वा वाटप करण्यात यावा. मागणी मान्य न झाल्यास तेवीस ऑगस्ट रोजी लोकशाही मार्गाने भजन कीर्तन आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. सदरील निवेदनावर शेतकरी संघर्ष समितीचे इर्शाद पाश पाशा, चांद पाशा, नारायण राव मस्के, चंद्रकांत देशमुख, शिवानंद मुटकुळे, नाना राऊत, अभिलाष राऊत, गजानन पोंदाळे, राजेंद्र कराळे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज दिनांक सात रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी परभणी यांना दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आम्ही वारंवार एकच मागणी करतोय की आमच्या दुधगाव महसूल मंडळामध्ये अति जास्त पाऊस झाला होता आणि आणेवारी एकदम कमी होती. तीन वर्षाची जर आणेवारी पाहिली तर एकदम कमी आणेवारी आहे आमच्या दुधगाव महसूल मंडळाची. वारंवार पत्रव्यवहार करून आम्ही एकच विषयावर ठामपणे त्यांना सांगतोय की आम्हाला सरसकट हरभऱ्याचा विमा द्या, तुरीचा विमा द्या, परंतु प्रशासन कुठल्याच प्रकारचं गांभीर्य त्या ठिकाणी घेताना दिसून येत नाही. आम्ही यापूर्वीही निवेदन दिलेलं होतं, त्या ठिकाणी आम्हाला मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना भेट भेटायला सांगितलं, परंतु अद्यापपर्यंत त्याच्यामध्ये माननीय जिल्हा कृषी अधिकारी साहेबांनी कुठलाच ठोस निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाही. आणि येत्या तेवीस तारखेपर्यंत प्रशासनाने जर निर्णय घेतला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने ह्या ठिकाणी भजन व कीर्तन आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. आणि आम्ही ह्या ठिकाणी दुधगाव महसूल मंडळाच्या वतीनं प्रशासनाला इशारा देतोय की येत्या तेवीस तारखेला आम्ही ह्या ठिकाणी आपल्या कार्यालयावर कीर्तन आंदोलन ह्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी आमची दुधगाव महसूल मंडळाची जी संख्या असेल ते तुम्ही आपण ह्या माध्यमातून ह्या इशाऱ्याच्या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी आवाहन करतोय की दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी यावं आणि एवढं बोलून थांबतो.
वारंवार शासनाला निवेदन देऊनही अद्यापही पीक विम्याचा प्रश्न सोडलेला नाही. त्याच्यामुळे तेवीस तारखेला तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलनाचं भजन आणि कीर्तन करण्यात येईल.
काय रूप, काय स्वरूप असणार आहे आंदोलनाचं? भजन आणि कीर्तन.